नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे, जो अमावस्येला केला जातो. त्यापैकी बरेचसे जण हा उपाय करत सुद्धा असतील, कारण ह्या जुन्या काळापासून चालत आलेले अतिशय प्रभावशाली उपाय आहेत. तर पहा, हा उपाय केल्यामुळे आपल्या बऱ्याचशा प्रकारचे फायदे होत असतात. आणि तुम्हाला व्हिडिओ जाणून घ्यायचा असेल तर बऱ्याच जणांकडून दही भाताचा हा उपाय करताना सुद्धा काही जणांकडून चुका होत असतात, त्यामुळे या उपायाचा कोणताही प्रभाव तुम्हाला बघायला मिळत नाही. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दही भाताचा योग्य पद्धतीने कसा करावा, कोणत्या कारणासाठी हा दही भाताचा उपाय केला जातो, यामध्ये कोणत्या चुका करणं टाळायच्या आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय महालक्ष्मी असं लिहायला विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सर्वात प्रथम दही भाताचा हा उपाय नक्की कोणत्या कारणासाठी करावा याची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तरीसुद्धा आपण दही भाताचा हा उपाय दर अमावस्येला करू शकतो. कारण पहा, या गोष्टी म्हणजेच आपल्या घरामध्ये पितृदोष असतील, म्हणजेच पितरांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी किंवा पित्र आपल्यावरती नाराज असतील त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, कायम आपल्या पाठीशी राहण्यासाठी, पित्र सदैव संतुष्ट राहण्यासाठी, या कारणासाठी सुद्धा प्रत्येक अमावस्येला हा दही भाताचा उपाय करायचा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील लहान मुलांना म्हणा किंवा कोणत्याही व्यक्तींना म्हणा, जर नजर लागलेली असेल, ज्याला आपण दृष्ट लागलं असंही म्हणतो, तुम्हाला त्यांच्या वागण्यात बोलण्यात काहीसं बदल जाणवतोय, जसं की लहान मुलं बाळ दृष्ट लागली तर काही खात पित नाहीत, रडत असतात, चिडचिड करत असतात, तर असं आपल्याला समजायचं आहे की ह्यांना दृष्ट लागली. मोठ्यांचं म्हणाल तर डोकं दुखणे, जे काही काम असतात तर ते पूर्ण न होणे, तर त्रास होणे, त्यांना रस राहत नाही कुठल्या कामामध्ये, किंवा त्यांचाही स्वभाव चिडचिडा बनतो, त्यांच्या प्रगतीमध्ये क्षुल्लक गोष्टीवरून बाधा यायला लागतात. तर या कारणासाठी सुद्धा दही भाताचा उपाय करण्यात अतिशय प्रभावी उपाय आहे. चौथी गोष्ट म्हणजे घरामध्ये अमावस्या पौर्णिमा ठराविक तिथीच्या दिवशीच येत असते किंवा अमावस्या पौर्णिमा जवळ आली की या ठराविक तिथींना कटकटी व्हायला लागतात, खूप जास्त भांडण होतात. कारण तसं सगळं नसतं की भांडण झाली पाहिजे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा मग काही जणांना अमावस्या पौर्णिमेच्या वेळा भीती वाटत असते, मन सैरभैर होत असतं. सगळ्या कारणासाठी सुद्धा हा दही भाताचा उपाय आपल्याला करायचा असतो. फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये दही भाताचा उपाय जेव्हा आपण करत असतो तर त्यामध्ये थोडेफार बदल जे आहेत तर ते करावे लागतात. तर ते बदल कोणते आहेत ते मी तुम्हाला प्रत्येक कारणानुसार सांगणार आहे. सर्वात प्रथम आपण दही भात कसा बनवायचा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. दही भात बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ लागतील, तर ते तांदूळ तुम्ही साधारण तुमची एक मूठ भरेल एवढे घ्यायचे आहेत. तांदूळ तुम्ही व्यवस्थित निवडून घ्या, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कचरा वगैरे आणि हे तांदूळ जे आहे तर ते आपण शिजायला डायरेक्ट टाकायचे नाही आहे, त्याला स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आहे. जेव्हा आपण भात आपल्याला खाण्यासाठी बनवतो ना सेम त्या प्रकारे. तर पहा, त्याआधी तुम्हाला पाणी उकळायला ठेवायचं आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, तेल अजिबात टाकायचं नाही आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला तो धुतलेला तांदूळ जो आहे तर तो टाकायचा आहे आणि तो शिजवून घ्यायचा आहे. अळणी भात जो असतो तर तसा शिजवून घ्यायचा आहे. एकदा की भात शिजला की थोडासा थंड होऊन द्यायचा, नंतर आपल्याला तो उपायासाठी वापरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दही घ्यायचं आहे, थोडंसं आंबट घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा आपलं साधं म्हणजे ताजं दही असलेलं ते सुद्धा चालेल. दह्यासोबत असं कुठलेही नियम नाहीये. जो दही भात आहे तर तो पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी म्हणून वापरायचा आहे किंवा मग पितरांच्या नावाने आपण जो काही घास ठेवतो त्यासाठी वापरायचा आहे. तर बघा, तुम्ही हा दही भात एखाद्या पत्रवाळीवर म्हणा किंवा केळीच्या पानावर म्हणा असं काढून घ्यायचा आहे. समजा बरेच जण काय करतात, असंही करतात की जेवायला बसताना अमावस्येच्या दिवशी जेवायला बसल्यानंतर दही भात सुद्धा त्यांच्या जेवणामध्ये दिला जातो आणि मग ते जेवायला बसल्यानंतर सर्वात प्रथम ताटाभोवती पाणी फिरवतात आणि त्यानंतर त्यातला म्हणजेच त्यांना वाढलेला जो काही दही भात आहे तो काढून खाली जमिनीवरती किंवा मग खाली एखादं छोटंसं केळीचं पान, पत्रवाळी, द्रोण यापैकी काहीतरी घेतात आणि तो घास पितरांच्या नावाने काढून ठेवतात. आणि त्यानंतर तो दही भात बाहेर कावळ्यांना, कुत्र्यांना देण्यात सुद्धा पद्धत आहे किंवा गायला सुद्धा आपण देऊ शकतो. जर तुम्हाला असं करायचं असेल तर तो तुम्ही डायरेक्ट म्हणजे ज्याला कुणाला आपल्या पितरांच्या नावाने हा घास काढून ठेवायचा आहे तर तो तुम्ही डायरेक्ट त्यांच्या भांड्यामध्ये सुद्धा काढू शकता. आणि त्याला जर तो घास साईडला काढून ठेवायचा असेल, पितरांच्या नावाने जर त्यांना काढून ठेवायचा असेल, एखाद्या प्लेटमध्ये, द्रोणमध्ये किंवा केळीचं छोटंसं पाणी एकपैकी कोणत्या तरी काहीतरी देऊ शकता, जेणेकरून त्याने तो घास काढून ठेवलेला असेल तो त्याला नंतर कावळ्याला, कुत्र्यांना वगैरे किंवा पक्ष्यांना, गाईला देता येईल. तर ही झाली पहिली पद्धत. त्याला तुम्हाला दुसरी डायरेक्ट जर पितरांच्या नावाने दही भात वेगळा ठेवायचा असेल, म्हणजे जेवताना न देता डायरेक्ट बाहेर ठेवायचं असेल तर तो तुम्ही डायरेक्ट एखाद्या पत्रवाळीवर ठेवा किंवा मग एखाद्या भांड्यामध्ये तो भात घेऊन पहिल्यांदा त्याच्यामध्ये दही मिक्स करून तो कालवून घ्यायचा आहे. असा दही भात एकत्र झाला की तो मग तुम्ही केळीच्या पानावरती किंवा भांड्यामध्ये, पत्रवाळीमध्ये काढून घेऊ शकता. यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये म्हणजेच प्लेटमध्ये म्हणा किंवा एखाद्या पेपरच्या पानावरती म्हणा तरी तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला घरात जे काही छत असेल त्यावरती तुम्ही तो दही भात जो आहे तर तो ठेवून द्या. नंतर पक्षी वगैरे येतील आणि ते खाऊन जातील. आणि जर तुम्हाला असं वाटतं की पक्षी वगैरे येत नाहीत आमच्याकडे, तर तो दही भात तुम्ही एखाद्या जिथे तुम्ही मुंग्यांचं वगैरे वारूळ असेल किंवा जिथे तुम्ही मुंग्या वगैरे निघता तर त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. म्हणजेच कोणत्याही प्रकारच्या मुकजीव असेल त्याला तुम्ही पशु पक्षी जे काही असेल तर त्याने तो दही भात खावा तो या मागचा हेतू असतो, जेणेकरून आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. गाय वगैरे तुम्हाला मिळाले तर तुम्ही तसंही करू शकता, काही हरकत नाही. आता यामध्ये अजून एक उपाय आपण पितरांसाठी दही भाताचा कसा करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या भांड्यामध्ये गौरी घ्यायच्या आहेत, गौरी पेटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या गौरी पेटलेल्या त्याचा आपल्याला हार जो असतो, विस्तू म्हणतो आपण, तर तो आपल्याला घ्यायचा आहे. तर त्यानंतर त्याच्यावरती थोडासा गूळ म्हणजेच अगदी छोटासा गुळाचा खडा, थोडंसं तूप त्या विस्तावरती आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो काही आपण दही भात तयार केलेला आहे तर तो सुद्धा टाकायचा आहे आणि थोडेसे शेवया ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला दही भातावरती टाकायच्या आहेत. पाणी फिरवायचं आहे, नमस्कार करायचा आहे, मनातल्या मनात आपल्याला पितरांचे स्मरण करायचं आहे आणि म्हणजेच पेटत्या विस्तावरती, गौरीच्या विस्तावर जेव्हा आपण गूळ, तूप, दही, भात, शेवया वगैरे टाकतो आणि त्याचा जो काही सुवास तयार होतो आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतो. या माध्यमातून, अग्नीच्या माध्यमातून, म्हणूनच सुद्धा हा दही भाताचा उपाय आहे, तर या पद्धतीने करू शकता. तर मी तुम्हाला पितरांचं सांगितलेलं आहे, तुम्हाला दही भाताचा उपाय कोणत्या पद्धतीने करता येईल. यानंतर समजा तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तर त्यासाठी दही भाताचा उपाय कसा करावा, तर यासाठी तुम्ही एखाद्या पुठ्ठ्यावरती म्हणा किंवा एखाद्या भांड्यामध्ये म्हणा हा दहीभात जो आहे तर तो व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे आणि या दहीभाताचे 4 भाग करून तुम्ही तुमच्या घरात गच्चीवर असेल तर घराच्या गच्चीवर सुद्धा जाऊ शकता किंवा मग घराच्या आसपास मोकळी जागा असेल तुम्ही संपूर्ण घरात गोल चक्कर मारून सुद्धा अशी जागा असेल तर किंवा मग तुमच्या पद्धतीने घराच्या चारही कोपऱ्यांना म्हणजेच बाहेर घराच्या बाहेर जो चारही कोपरे असतात तर तुम्हाला त्या चारही कोपऱ्यांना भात शिंपडून घ्यायचा आहे किंवा फेकून द्यायचा आहे. त्यासाठी मग तुम्ही दही भाताचे जे काही मिश्रण आहे ते थोडं थोडं पातळसर केलं तरी सुद्धा चालेल, घट्ट ठेवलं तरी सुद्धा चालेल आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची करणी बाधा किंवा काही वेगळा प्रकार करत नाहीये, त्यामुळे घाबरून जायचं नाही. कारण काय करतोय आपण, अतिशय जुन्या काळापासून चालत आलेले हा उपाय तुमच्या घरातील जे तुमचे वडीलधारे किंवा तुमच्या आजी आजोबा जे कोणी असतील तुम्ही त्यांना सुद्धा विचारू शकता. अगदी सोप्या उपायाची माहिती आहे. तर पहा, आम्ही आमच्या वेळेस हेच करायचो किंवा मग त्या सांगत असतील तुमच्या आजी वगैरे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला हेच सांगतील की आम्हीही असंच करत होतो. त्यासाठी घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, पहिले पूर्वजांपासून ही आलेली पद्धत आहे. तर बघा, जसं तुम्हाला सांगितलं आहे की भात बनवताना मीठ टाकायचं नाही आणि जो काही उपाय आपण समजा वास्तुदोषासाठी जर तुम्ही हा उपाय केला, घराच्या चारही कोपऱ्यांना तुम्ही दही भात शिंपडून घ्यायचा आहे किंवा डायरेक्ट आपण फेकलं तरी चालेल. घरात आल्यानंतर तुम्हाला तुमचे हात पाय जे आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, तुमच्या देवदेवतांची म्हणजेच घरामध्ये जो काही आपल्या देवारा असतो तिथे जाऊन दर्शन घ्यायचं आहे. घरातील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या मिटवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्ही जे काही तुमची कामं आहे तर ते तुम्ही करू शकता. आता वास्तुदोषासाठी जेव्हा तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांना हा दहीभात फेकण्याचा उपाय करता तर तो उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा यासाठी अतिशय उत्तम वेळ कोणती आहे असं तुम्ही म्हणाल तर पहा, जेव्हा दिवे लावण्याची वेळ येते सायंकाळची तिन्ही सांजेची जेव्हा वेळ येते तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि पहा, आत्तापर्यंत मी तुम्हाला पितृदोषासाठी दही भाताचा उपाय कसा करावा ते सांगितलं, त्याचबरोबर वास्तुदोषासाठी कसा करावा हे सांगितलं. आता यानंतर तुम्हाला सांगणार आहे, जर आपल्या घरातील लहान मुलं बाळं असतील किंवा घरातील कोणत्याही वयाच्या व्यक्तींना दृष्ट लागलेली असेल, वाईट नजर लागलेली असेल की त्यामुळे त्यांच्या वागण्यात बोलण्यामध्ये खूप बदल झालेला आहे, तर बघा त्या ज्या व्यक्ती आहेत तुमच्या घरातील लहान मुलं बाळ असो किंवा मोठे व्यक्ती असो, त्यांचं वागणं जर परत पूर्वत सारखं व्हावं वाटत असेल, लहान मुलांना बाळांना व्यवस्थित खावं प्यावं असं वाटत असेल, चिडचिडपणा हे कमी व्हावं असं वाटत असेल किंवा त्यांना लागलेली जी काही वाईट नजर आहे निघून जावी, त्यामुळे बघा मोठ्यांच्या प्रगतीमध्ये या दृष्ट लागल्यामुळे काही बाधा येत असेल तर दही भाताचा उतारा नक्की करा. कसा करावा सांगते. हा जो दही भात आहे तुम्ही शिजवून घेतला आहे, त्यानंतर तुम्हाला प्रत्येकासाठी आपल्या व्यवस्थितपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा भात जो असतो तर तो झाल्यानंतर त्यामध्ये दही मिक्स करून घ्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला तो दही भात काढून घ्यायचा आहे. ज्यांची दृष्ट तुम्हाला काढायची आहे किंवा ज्यांच्यावरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यामध्ये बसवायचं आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल, घरामध्ये पण आपण जिथे त्यांना आपण बसवू शकतो त्या ठिकाणी त्यांना बसवलं तरीसुद्धा चालेल. पण जेव्हा कधी अशी दृष्ट काढायची असेल तेव्हा त्या व्यक्तीला घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यामध्येच बसवायचं आहे, अशी पद्धत आहे. पण ठीक आहे, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला दही भाताचा उतारा करून घ्यायचा आहे. किंवा मग बघा जसं ववाळून घेतो तसं ववाळून घेतलं तरीही चालेल. इथे तुम्हाला काय करायचं आहे, उतारा करत असताना आपल्याला उलट्या बाजूने ववळायचं आहे, म्हणजेच तो दही भाताचा आपल्याला हातामध्ये घेऊन त्या व्यक्तीवरून उलट्या बाजूने आपल्याला 7 वेळा असं फिरवून घ्यायचं आहे, ओवळायचं आहे. याला उतारा करणं असं म्हणतात. आणि असा उतारा केलेला जो काही दही भात आहे कोणालाही खायला द्यायचा नाही. एक वेळ पितरांसाठी आपण जो काही दही भात बनवलेला असतो, समजा तुम्ही तो नैवेद्य वाढला किंवा पान म्हणून वाढलं, यानंतर हा दही भाताचं थोडंसं मीठ मिक्स करून तुम्ही प्रसाद म्हणून तो खाऊ शकता. कारण पितरांसमोर सुद्धा आपण पितरांच्या नावाने जे काही जेवण बनवतो तर ते खातोच ना. त्या पद्धतीने तुम्हाला जर दहीभात खायला आवडत असेल तर तुम्ही हा दहीभात सुद्धा उरलेला असेल तर त्यामध्ये मीठ मिक्स करून खाऊ शकता, त्याला तडका वगैरे देऊन खाण्यासाठी वापरू शकता. पण जेव्हा आपण असे उतारे वगैरे करतो त्याला नकारात्मक गोष्टींचा घाला घातलेला असतो, त्यातल्या त्यात त्या उतारा केलेला असतो, त्यामुळे अजिबात आपल्याला तो खायचा नाहीये. तर पहा, जेव्हा तुम्ही उतारा करता तेव्हा तुम्हाला मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे की या व्यक्तीला लागलेली वाईट नजर दूर होऊ दे किंवा याच्या मागची जी काही इडा पिडा आहे तर ती नष्ट होऊ दे. त्याच्यानंतर तो उतारा तुम्हाला केलेला दहीभात जो आहे तर तो एखाद्या मोकळ्या ठिकाणी जाऊन ठेवायचा आहे, जिथे कुणाचे पाय पडणार नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही तो उतारा ठेवू शकता, जेणेकरून जमिनीवरचे जे काही जीवजंतू असतील किंवा वेगवेगळे पशुपक्षी असतील, प्राणी असतील तर ते ते दहीभात खाऊन जातील, काही अडचण नाही. पण अशा ठिकाणी ठेवू नका जिथे कुणाचा पाय वगैरे पडेल. तर पहा, दहीभाताचा एक सुद्धा कण राहू द्यायचा नाही. यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला जर असं वाटत असेल की बघा, अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपलं मन खूप सैरभैर होतं, घरामध्ये या स्थिती जवळ आल्या की खूप निगेटिव्ह वाढते, घरात कटकटी, भांडण, क्लेश होत राहतात. या कारणासाठी तुम्हाला दही भात ठेवायचा असेल तर तो कशा पद्धतीने ठेवावा, तर बघा, सेमच दही भात व्यवस्थितपणे कालवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. एखाद्या वहीच्या किंवा पुठ्ठ्या म्हणा किंवा तुमच्याकडे एखादं वापरलेलं नसलेलं भांडं असेल किंवा तुम्ही खाण्यापिण्यासाठी एखादं भांडं वापरत नसाल तर अशा भांड्यामध्ये तुम्ही दही भात जो आहे तर तो ठेवू शकता. अमावस्येच्या दिवशी रात्री झोपण्याच्या अगोदर आणि तो तुम्हाला कुठे ठेवायचा आहे तर पहा, तुमच्या बाथरूमला खिडकी वगैरे असेल किंवा बाथरूमची जी काही भिंत असेल जिथे तुम्ही ते भांडं अगदी व्यवस्थितपणे ठेवू शकता अशा ठिकाणी ते ठेवा. किंवा मग जिथे आपले भांडे वगैरे धुण्याचं कप वगैरे धुण्याचे किंवा खराब भांडे आपण जिथे अशा ठिकाणी रात्री तुम्ही दहीभात ठेवू शकता अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तो दहीभात म्हणजे जे तुम्ही काही भांडं तुम्ही ठेवलेलं असेल बाथरूमच्या खिडकीमध्ये म्हणा किंवा बाथरूमच्या शेजारी कुठे ठेवलं असेल तर बघा, सांडपाणी वगैरे जातं अशा ठिकाणी तुम्ही जर तो दहीभात ठेवलेला असेल तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे, भांडं उचलून घ्यायचं आहे आणि एखाद्या निर्जन स्थळी जिथे कुणाचा पाय वगैरे पडणार नाही किंवा कोणी दहीभात बघायला जाणार नाही अशा ठिकाणी तो दहीभात टाकून द्यायचा आहे. आणि घरात आल्यानंतर समजा तुम्ही अंघोळ केलेली नसेल, अंघोळ करून घ्या, कारण जेव्हा आपण असे उतारे किंवा मग नजरबाधा जे आहेत ते काढत असतो तर या गोष्टींसाठी दहीभाताचा किंवा कोणतेही उपाय करतो तर त्यानंतर अंघोळ करण्याची किंवा हातपाय धुण्याची पद्धत आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या अगोदर सुद्धा तुम्ही दहीभात जो आहे तर तो एखाद्या मोकळ्या जागी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आल्यानंतर अंघोळ करायची आहे. तर पहा, समजा तुम्ही अंघोळ वगैरे झाले असेल त्याच्यानंतर तुम्ही हा दहीभाताचा उतारा निर्जल स्थळी किंवा कोणत्याही ठिकाणी ठेवून आला असाल तर त्याच्यानंतर तुम्हाला येऊन आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला कामाला लागायचं आहे. जर तुम्ही दहीभाताचा उपाय पितृदोषांवरती उपाय म्हणून केला असेल तर तुमचे पितृ तुमच्यावर नाराज आहेत किंवा त्यांच्या आत्म्याला शांती मिळालेली नाहीये किंवा मग तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कायम राहावा आणि पितृ जर संतुष्ट असतील तर नक्कीच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये अजिबात बाधा येत नाही. त्यामुळे बरेच जण जसं की देवांच्या कोपण्याने जेवढं महत्त्वाचं मानतं तेवढंच पितरांचा आत्मा शांत राहावा त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतात. कारण देवकोपा इतकाच पितृदोष सुद्धा किंवा पितरांचा कोप सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही काय कराल की हा दहीभात जो आहे तर तो अशा ठिकाणी ठेवाल की कावळे, कुत्रे म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पशुपक्षी दहीभात खाऊन जातील. जर तुमच्या घरात खरोखर पितृदोष लागलेला असेल किंवा तुमचे पितृ तुमच्यावर खरोखर नाराज असतील तर दहीभात थोडासा का होईना हे पशुपक्ष्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू खाऊन जातील. पण जर आपल्या घरात पितृदोष नसेल किंवा पितरांचा काहीही आपल्याकडून चुकलेलं नसेल तर या दही भाताला तोंड लावायला कोणीही येणार नाही, हे लक्षात घ्या. हा अनुभव आहे, नक्कीच येईल. आणि जर समजा तुम्हाला असा अनुभव आला की आजूबाजूला पशुपक्षी होते तरी पण त्यांनी हा दहीभात खाल्ला नाही, म्हणजेच आपल्या घरावर पितृदोष नाहीत हे तुम्हाला समजायचं आहे. तिथून पुढे तुम्ही हा उपाय नाही केला तरी सुद्धा चालेल. मग जर अमावस्येला एक पितरांची आठवण म्हणून किंवा त्याचं स्मरण म्हणून किंवा त्यांना नैवेद्य दाखवण्याचा नियम म्हणून आपण फोटो पुढे वगैरे दहीभाताचं नैवेद्य ठेवू शकता. त्यानंतर गाईला, कुत्र्याला किंवा कावळ्याला तो नैवेद्य चारून दिला तरी सुद्धा चालेल. कारण इतर वेळा आपण कसं करतो की जो नैवेद्य आहे तर तो ठेवून देतो आणि अशी अपेक्षा करतो की वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांनी किंवा पक्ष्यांनी येऊन तो नैवेद्य खाऊन जावं. पण इथे आपल्याला स्वतःहून हे कारण पाहायचं आहे, मग आपण स्वतःहून त्यांना खायला दिलं आहे तरीसुद्धा चालतं. तर पहा, तुम्ही कोणत्या 11 अमावस्येला हा उपाय करू शकता किंवा मग कायमस्वरूपी केला तरी चालेल. कायमस्वरूपी सुद्धा पितरांच्या नावाने हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा नजर लागणे वगैरे यासाठी तुम्ही दहीभाताचा उतारा करत असता तेव्हा तुम्ही समजा पहिला वेळा फरक पडला नाही तर सलग 11 अमावस्येला तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्हाला तिसऱ्या चौथ्या अमावस्येला हा लाभ नक्कीच मिळेल. तर पहा मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे. तर अशाच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गुरुस्वामी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.